या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken work, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील प्रो ॲक्टिव्ह अबॅकस स्पर्धेमध्ये प्रांजल उद्धव चव्हाण हिने तिसरा क्रमांक मिळवलाय. प्रो ॲक्टिव्ह कंपनीतर्फे तिचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आलाय. गेल्या महिन्यामध्ये पुणे येथे पार पडलेल्या रिजनल अबॅकस स्पर्धेमध्ये तिने पहिला क्रमांक पटकावला होता. त्यातून तिची निवड राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली होती. प्रांजल ही मूळची देवतळा लातूर येथील असून ती नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील ब्ल्यूमिंडल इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी आहे. अबॅकस हे जलद व अचूक गणिते सोडवण्याचं शास्त्र आहे. जपान व चीनमध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. अलीकडच्या काळामध्ये भारतामध्ये देखील याची सुरुवात झाली आहे. अबॅकसमुळे मुलांमध्ये गणिताची आवड निर्माण होते, एकाग्रता व स्मरणशक्ती वाढते, आकलनशक्ती व बौद्धिक क्षमतेत वाढ होते. मुलांचा आत्मविश्वास वाढून त्यांना जलद वाचन व लिखाण करण्यास मदत होते. प्रांजलच्या या यशाबद्दल जुन्नरचे आमदार अतुल शेठ बेनके व वल्लभ वेलफेअर फाउंडेशनची संचालिका गौरी अतुल बेनके यांनी प्रांजलचे स्मृतिचिन्ह देऊन गौरव केलाय. त्याचबरोबर ब्ल्यूमिंडल इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपल सुरभी मोहन व काईट अकॅडमी नारायणगावचे संचालक विनोद बढे, कविता बढे यांनी प्रांजलचे विशेष कौतुक केलंय. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.